ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी हो महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज भारत माता की वंदे. अधर्म का धर्म धर्म का भारत माता की वंदे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धर्म का.
डोंबिवलीत स्वामी समर्थ मठाबाहेर महायुतीचे कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी संघटनांनी पुरोगामी विचारवंत ज्ञानेश महाराज यांच्या वक्तव्याच्या विरोधात जोरदार आंदोलन केलंय. महाराव यांनी संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमात प्रभू श्रीराम आणि स्वामी समर्थ यांच्याबद्दल केलेल्या अश्लाघ्य टीकेचा निषेध करण्यात आलाय. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे खासदार शाहू छत्रपती उपस्थित होते. मात्र त्यांनी महाराव यांच्या वक्तव्यावर कोणतीही प्रतिक्रिया न दिल्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. या निषेध आंदोलनात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी स्वामी समर्थ मठाबाहेर टाळ मृदंग आंदोलन केलं आणि शरद पवार व शाहू छत्रपती यांच्यावर नाव न घेता टीका करत त्यांना ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याला मूकसंमती दिल्याचा आरोप केला. आंदोलनकर्त्यांनी असंही म्हटलंय की राजकारण करत असताना धर्माच्या विषयात हस्तक्षेप करू नये. संतप्त कार्यकर्त्यांनी इशारा दिला की असे हस्तक्षेप सुरूच राहिल्यास परिणाम उग्र होऊ शकतात. हिंदुत्ववादी संघटनांचं म्हणणं आहे की धर्मावरील टीका कोणत्याही परिस्थितीत सहन केली जाणार नाही आणि यापुढे असा प्रकार घडल्यास तीव्र प्रतिक्रिया उमटतील.
गेल्या 2 दिवसापासून आपण जे सगळ्या माध्यमांवर किंवा काही क्लिप्स आपण ज्या बघतोय आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं करोडो लोकांचं जे मनातलं दैवत आहे स्वामी अक्कलकोट निवासी यांच्याबद्दल जे काही वक्तव्य झालं आणि या वक्तव्यापेक्षा ज्यांच्या समोर हे वक्तव्य झालं किमान त्यांना अडवणं हे त्यांचं कर्तव्य होतं, पण याच्यातलं कुठलंच गोष्ट घडली नाही आणि त्याच्यामुळे असंख्य भक्तांना या ज्या वेदना होत आहेत त्याच्यासाठी रामनगरच्या असलेल्या या मठाच्या समोर आम्ही एक निषेध आंदोलन केलं आहे आणि याच्यातनं एक लोकांपर्यंत जाहीर लोकांकडून झालेला हा जाहीर इशारा आहे की अशा प्रकारची वक्तव्य केली जाऊ नयेत आणि वक्तव्य करणाऱ्यांपेक्षा ज्यांनी वक्तव्य ऐकली त्यांची जबाबदारी जास्त मोठी आहे की एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारची वक्तव्य ऐकणं आणि त्याच्यावर कोणती प्रतिक्रिया न देणं याचा आज जास्तीत जास्त निषेध आम्ही सगळेजण करतोय. आणि सगळेजण सर्व स्वामी भक्त असतील, श्रीराम भक्त असतील, यांच्या मनातनं हा जो विषय हा कधीच जाणार नाही. आणि ज्या वेदना या सगळ्यांना होत आहेत या निश्चितपणाने याचे परिणाम पुढच्या काळामध्ये दिसतील.
की महाराष्ट्रामध्ये खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्या बद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करतायत. काल महाराजांचं जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं. आज डोंबिवलीमध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या डोंबिवली शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री गोविंदानंद श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतोय. याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं, परंतु धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण करू नये ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये. त्याचं कारण असं आहे की जर का याचं पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळता भुई थोडी होईल, हे आपण सगळेजण जाणतो. धन्यवाद.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.